तुला याचं नेमकं काही घेऊन जाईल. पाट्यावर टीचरांचं आहे ना.
हे कोणते?
पाट्यावर टीचरांचं आहे.
कुठे नाही?
मग तसंच अक्षर आहेत ना पाट्यावर टीचरांचं.
नमस्कार, मी दीपाली सुरेश पडवळ, P M Shri राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालय, शाळा क्रमांक पंचावन्न येथे इयत्ता तिसरीची वर्गशिक्षिका आहे. माझ्या शाळेमध्ये शैक्षणिक साहित्य स्पर्धा जी आयोजित केली होती त्यामध्ये मी वाचन या घटकावर दोन साहित्य बनवलेले आहेत. एक म्हणजे जोडाक्षरे असणारे जोडाक्षराचं झाड आणि दुसरं आहे फोनिक्सची कार्ड्स. तर अधिक बोलत नाही, कारण माझ्यापेक्षा माझा विद्यार्थी हा तुम्हाला जास्त छान माहिती देऊ शकेल याची मला खात्री आहे. तेव्हा मी याच्या पुढे आरुषकडे सगळी सूत्र देत आहे. धन्यवाद. बोला आरुष.
नमस्कार, माझे नाव आरुष जीवन शेंडगे. मी आता तिसरी क मध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव P M Shri राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालय. तर हे सगळ्या हे आपल्या जोड अक्षराचे झाड आहे. जोड अक्षर म्हणजे की जसं क्रम, श्रेष्ठ असे खूप जोड जोड अक्षर असतात. का पण काही मुलांना असे असतात, त्यांना वाचायला आवडत नाही, लिहायला आवडतात. काही मुलांना लिहायला आवडत नाही, वाचायला आवडतात. असे मुलं असतात ज्याला लिहायला आवडतात, ते हळूहळू वाचन चालू करून वाचायला पण शिकतील, अजून लिहायला पण शिकतील. अजून ज्याला वाचायची आवड आहे, लिहायची आवड नाही, ते वा लिहत लिहत हे शब्द लिहत लिहत आपलं वाच वाच
लेखनाची आणि वाचनाची गती वाढवू शकते.
लेखनाची अजून लिहायची गती वाढवू शकतो.
आता हे कसं वापरायचं ते सांगाल?
आता क्रम अजून श्रेष्ठ इथे लावले आहेत. आता परत आपण आपण लावून बघू.
काढायचं.
हा शब्द हा शब्द आहे मान्य.
अशा प्रकारे इथे शब्द चिकटवायचे आणि मग त्यांना काय सांगायचं की हे शब्द वाचा, आणि वाचून झाले की मग ते शब्द आपल्या वहीमध्ये लिहून काढा.
वाचणे, वाचा, लिहा.
ठीक आहे. पुढचं दुसरं साहित्य.
फोनिक कार्ड्स. फोनिक कार्ड्स विषय इंग्लिश आहे. तर याच्यामध्ये हो, काही मुलांना इंग्लिश वाचता येत नाही, काही मुलांना वाचता येते. ज्या मुलांना वाचता येत नाही, अडखळत वाचतात, ते अर्धे अर्धे शब्द वाचून आपलं आपलं इंग्लिश
नाही, आपण काय केलं की ज्या मुलांना मोठे स्पेलिंग्स वाचायला अवघड जातं, लक्षात ठेवायला अवघड जातं, त्यांच्यासाठी आपण काय केलं,
त्यांना अर्धे अर्धे शब्द वाच.
दोन भाग केले शब्दांचे. हां
तर जसं की स्पेंडिंग, स्पेंडिंगमध्ये
हां स्पेंडिंगचं काय केलं, हां
स्पेंडिंग या प्रकारे स्पेंडिंगची पूर्ण स्पेलिंग तयार केली.
जसं आपण जर लक्षात ठेवलं की याप्रमाणे जर दोन भाग आपण वाचनामध्ये स्पेलिंगचे दोन भाग केले तर ते लक्षात ठेवायला मुलांना अगदी चांगले सोपं जातं. उदाहरणार्थ आणखीन एक बघा, आपण हे वाच कोणतं आहे स्पेलिंग आणि त्याचे भाग कोणते केले,
अनस्टेबल, अनस्टेबल,
अनस्टेबल, able जोडलेला आहे.
able,
तर आता आपण हे लक्षात ठेवलं की काही शब्द हे आता याचं जे प्रत्यय आहे हे सारखेच आहे. उदाहरणार्थ बघा व्हेरिएबल, व्हेरिएबल. मग आता मला सांगा बरं, पुढचा शब्द जो हा आहे लायकेबल, याचे कसे भाग पाडू आपण, म्हणजे हा लाईक आणि Able अशा.
like able, able.